पंढरपुरात कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने भाविकांच्या भक्तीचा महापूर आलेला दिसून येतोय. विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शन रांगेत चाळीस हजार भाविक असताना दिसून येत आहेत. तर विठ्ठलाच्या परस्पर्श दर्शनासाठी थेट दहा तासांचा कालावधी लागत आहे. दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीचा सोहळा होणार आहे. तत्पूर्वीच पंढरपुरात विठ्ठल भक्तीत रममाण होऊन लाखो वारकरी भक्त दाखल झाले आहेत.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.